विटा इथं शासकीय वसतिगृहातील मुलांना जी विषबाधा झाली आहे याला जिल्हा समाज कल्याण अधिकारी जबाबदार शीतल खरात. सांगली जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी शासकीय वसतिगृह आहेत, ती सर्व वसतिगृह राम भरोसे आहेत. सांगली जिल्हा समाज कल्याण अधिकारी हे वेळच्या वेळी वसतिगृहाला भेट देत नाहीत, मुलांची चौकशी करत नाहीत. त्या मुलांना कोणत्या प्रकारचं अन्न दिलं जातं, त्याचा दर्जा कसा असतो, ते सकस आहे की नाही याची चौकशी सुद्धा ते करत नाहीत. याचाच परिणाम म्हणून आज विटा इथं वसतिगृहातील मुलांना विषबाधा होऊन ती मुले मृत्यूशी झुंज देत आहेत. अशा या वसतिगृहाकडे दुर्लक्ष करणाऱ्या व मुलांच्या जीविताशी खेळणारी समाज कल्याण अधिकारी यांची खातेनिहाय चौकशी करून त्यांच्यावर कार कारवाई करण्यात यावी अशी मी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडीच्या वतीनं मागणी करतेय. तसेच ज्या व्यक्तीस किंवा संस्थेस अन्न पुरवण्याचा ठेका कोणाकडे दिला आहे त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून तो ठेका तात्काळ रद्द करण्यात यावा. शीतल खरात, जिल्हाध्यक्ष, डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडी.
नमस्कार, मी शीतलताई खरात, डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडी जिल्हाध्यक्ष. आज विटा येथे शासकीय वसतिगृहामध्ये मुलांना जी विषबाधा झा अन्नातून विषबाधा जी झाली आहे त्याला सर्वस्वी जबाबदार हे समाज कल्याण अधिकारी आहेत. सांगली जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी हे वसतिगृह, मुलांचे वसतिगृह आहे आणि या वसतिगृहाला समाज कल्याण अधिकारी भेट देत नाहीत. त्या मुलांचे जेवण, अन्न हे सकस आहार आहे की नाही, ते योग्य दर्जाचे आहे का नाही याची ते चौकशी करत नाहीत. त्यामुळे ही आज मुलांना मुलांच्यावर वेळ आलेली आहे आणि आज ही सर्व मुले मृत्यूशी झुंज खे खेळत आहेत. त्यामुळे या सर्वस्वी या विषबाधा जी मुलांना झाली आहे यांना समाज कल्याण अधिकारी जबाबदार आहेत. त्यामुळे या समाज कल्याण अधिकाऱ्यांची खातेने चौकशी व्हावी व समा या अधिकाऱ्यांना निलंबन व्हावं एवढीच मी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडीच्या वतीने मागणी करत आहे. धन्यवाद.